सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालवली. पहिल्या सेमीमध्ये लढत पाहायला मिळते. असं मैदान आणि इकडे डायमंड आणि पलीकडे पलीकडे सुंदर गाडी एकच पळते बघा. वाघोलीकरांचा शंभू आणि त्यांच्या बरोबर पिस्टन आणि अलीकडे शंभू.
अतिशय सुंदर काटाकीर काटोकी टक्कर. सोडल्या वर्षी सुद्धा फौजींनी मैदानातलं सगळं
गाड्या सुटल्या. सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. एकूण 8 गाड्या, 8 गाड्यांचा हा रणसंग्राम. भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला सेमी 2 सुंदर अशी लढत मध्ये पक्षा आणि सूर्या पड्याल सागर आणि सर्जा इकडं पाटा सुंदर सुंदर लढत झाली. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 मध्ये लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला सेमी फायनल 3 पळतोय. पड्याला बलवा पळतोय, आड्यामध्ये बाहुल्या पळतोय आणि पड्याला सुंदर अशी गाडी पळते. बलमाची गाडी आली. आड्याल सर्जा अटी तटीची लढत झाली. उजवीला पळाला गंगो चितईकरांचा डावीला पळाला आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा सर्जा.
सुटला,
सुंदर गाड्या
सर्जाने मल्हारची गाडी गाडी फायनलला पात्र गेली. विठ्ठलाला भूत करायला
सुंदर गाड्या पळायला, सुंदर गाड्या पळत्या. सेमी फायनल या मैदानातला ती
लढत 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 अतिशय सुंदर.
पळणारा कुठूनही पळतो. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली. आणि पलीकडे मानकी आणि Bakasur. सुंदर अशी गाडी पळते. Bakasur
Bakasur आणि अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला सेमी फायनल 6 पड्याला म्हातारा सोन्या पळतोय आणि आड्याल टाका पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी. पड्याला सोन्या लढत झाली. शेवटच्या क्षणाला ताप टाकला. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालवली. पलीकडे पक्ष आणि तेजा पळतोय, अलीकडे शंभू पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तेजा आणि पक्षा. आड्याल पुसेगावचा बाजा पळतोय इकडं माळशिरसकरांचा शंभू. पलीकडे बाजा, पलीकडे पक्षा आणि बाजा, पक्षा बाजा लढत झाली.
अतिशय सुंदर.